आज आपण आलो आहोत वाकडीच्या खंडोबा मंदिरामध्ये. आज आपल्याला साईला घेऊन वाकडीला खंडोबाला जायचं आहे. चला तर मग आता साईची तयारी करून घेऊ. साईचे कपडे घालून घेऊ. साईचा मेकअप पण झाला आहे आता आणि आता साई तयार झाला आहे वाकडीला जायला.
कुठे जायचंय साईला? तुझ्या कलाला जायचं?
चला तर मग निघूयात वाकडीला.
कुठे जायचं?
छानपैकी आवरून साई आता निघालाय खंडोबाला. साई मस्तपैकी इकडून तिकडे बघतोय. छान वाटतंय त्याला, फिरायला खूप आवडतं. ही आहे वाकडी गावाची कमान. या कमानीतूनच मंदिराकडे रस्ता जातो. साईचा दादा बघा कसा पुढं बसलाय. आणि आता आपण येऊन पोहोचलोय खंडोबा मंदिरामध्ये.
साई.
चला तर मग तुम्हाला मंदिर परिसर दाखवते. ही आहे दीपमाळ. खंडोबा महाराज ज्यावेळेस जेजुरीवरून भानुबाईकडे चंदनापुरीला जात होते ना, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी पाचवा मुक्काम केलेला होता. सर्वज्ञाचे पाय भाजायला लागले, त्यामुळे तो पटकन पळाला पुढे. तर या ठिकाणी खंडेराय महाराज मुक्कामाला राहिले आणि त्यानंतर चंदनपुरीला जाण्या अगोदर त्यांनी त्यांच्या सैन्यांना ना जेजुरीस परत जाण्यास सांगितले. त्यावेळेस त्यांचे सैन्य परत पाठीमागे जाण्यास निघाले ना, त्यावेळेस घोडे त्यांना सारखे मागे वळून पाहत होते. त्यावेळेस त्या घोड्यांच्या माना वाकड्या झाल्या आणि तेव्हापासूनच या ठिकाणाला वाकडी हे नाव पडले. चला आता आपण खंडेरायांचं दर्शन घेऊयात. जेजुरीला जेवढे महत्त्व आहे ना, तेवढेच या ठिकाणाला देखील महत्त्व आहे. आणि लग्न झाल्यानंतर नवीन नवरदेव नवरी या ठिकाणी येऊन दर्शन घेतात व खंडेराय महाराजांचा आशीर्वाद घेतात. लोक भक्तिभावाने या ठिकाणी तळी भंडारा करतात आणि बरेचसे लोक या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम देखील करतात. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि अशा प्रकारे आपण मंदिराला प्रदक्षिणा घालून बाहेर निघालो.
सर्वज्ञ इकडे बघ. साई, ए साई इकडे बघ. साई इकडे बघ.
आणि साई आणि सर्वज्ञचे थोडेसे व्हिडिओ शूटिंग घेतले आणि त्यांचे फोटो वगैरे काढले.
साई, साऊ, शाहू.
अतिशय छान व सुंदर असं निवांत खंडेरायांचं दर्शन झालं. आणि आता आपण आलो आहोत बाहेर. साई बघा किती छान खेळतोय. हे खूप सुंदर आणि खूप मोठंच्या मोठं पिंपळाचं झाड आहे. या ठिकाणी प्रसादाचे देखील स्टॉल आहेत, ते तुम्हाला दाखवते मी. बाहेर एवढा प्रचंड वारा सुटलाय ना. हे आहे त्या काळातील प्राचीन बारव. विशेष म्हणजे त्या बारवमध्ये इतका मे महिन्यामध्ये एवढा दुष्काळ आहे तरी देखील खूप पाणी आहे त्या बारवमध्ये.
ए मागे हो. हम्म. पाणी पण आहे त्याला अजून.
आणि हे बघा समोर वडाचं झाड, खूप मोठं वडाचं झाड आहे. या ठिकाणी राहण्यासाठी भक्त निवासाची देखील सोय आहे. आता आपण चाललो आहोत बानाई मंदिराकडे. या ठिकाणी खूप मोठा सभा मंडप आहे.
इथे लग्न होतात ना?
आता आपण चाललो आहोत दावडी खंडोबा मंदिरामध्ये. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक व कमेंट करा आणि शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.